शेकडो वर्षापासूनची चालत आलेल्या परंपरागत कुरणपिंपरी येथील वली हजरत सय्यद बादशाह उरुसला आजपासून सुरुवात झाली असून पहाटे सर्व समाजातील गावकरी व आलेल्या पाहुण्यांनी मंडळींनी कवाडीचं पाणी आणण्यासाठी दोन किलोमीटर अंतरावर जाऊन कवाडी आणल्या. तर पारंपरिक वाद्यानं येणाऱ्या कवाडीचे गावाच्या सुरुवातापासून हजरत सय्यद बादशाह दर्गापर्यंत ग्रामपंचायततर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी विशेष म्हणजे सर्व हिंदू, मुस्लिम व इतर समाजातील नागरिकांनी जाती, धर्म भेदभाव सोडून गंगाजल व दुधानं हजरत सय्यद बादशाह मदार व दर्गाला अभ्यंग स्नान दिलंय. तर संध्याकाळी संदलनं दर्गाला अभ्यंग स्नान दिलं जातं व दुसऱ्या दिवशी छबिना काढण्यात येतो. सर्व दर्ग्याला विद्युत रोषणाई सजविण्यात जातं. यावेळी सरपंच जी के सर, माजी सरपंच आर के पटेल, महादेव सोलनकर, राहीज पटेल, रिहाज पटेल, पत्रकार कलीम पठाण, उपसरपंच व गावातील प्रतिष्ठित नागरिक चांद शेख, शेखलाल शेख, गणेश जर्राड, सुनील कंढा कुंढारे, एकनाथ केसकर, युसुफ सय्यद, नंदू चाटुपळे, बाबासाहेब लांडगे, पंडित खंदारे, इसाक शहा व इतर असंख्य गावकरी उपस्थित होते. प्रतिनिधी कलीम पठाण, बुलंद आवाज, पैठण.